अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, जयाचे नाम पापनासी, लक्ष्मी ऐसी जयाची दासी, तो हा तेज पुंज रासी, सर्व भावे तुका त्याशी शरण. जयाचे नाम पापनासी, लक्ष्मी ऐसी जयाची दासी, तो हा तेज पुंज राशी, सर्व भावे तुका त्याशी शरण. जो हा जो अभिवरीच्या तिरी कट धरोन या करी, पाऊले समची साजरी, भेटीसाठी तिष्ठ तसे. लक्ष देऊन ऐका, नाटाच्या अभंगामध्ये तुकोबाराय सांगतात, ज्या लक्ष्मीसाठी तुम्ही प्रयत्न करताय, ज्या लक्ष्मीसाठी मीही प्रयत्न करतोय, ती लक्ष्मी माझ्या पांडुरंगाची दासी होती. हे प्रमाण तुम्हाला कमी वाटतं, दुसरं प्रमाण घ्या. गुण ऐश्वर्य संपन्न एक भगवंतची जाण, सहा गुणाने युक्त येतो, पण त्याच्या प्रामुख्याने तीन गोष्टीचा जर विचार करायला गेलो तर पहिलं श्रीमंत आहे का. ज्या लक्ष्मीसाठी आपण याची टोपी त्याच्या डोक्यावर, त्याची टोपी त्याच्या डोक्यावर, एवढे उद्योग करतो, एवढे कष्ट करतो, एवढ्या थंडी थुंडीचं सुद्धा आपण शेतामध्ये काम करतो, कशासाठी करतो? देवासाठी करतो का पैशासाठी करतो? पैशासाठी करतो. पैशाशिवाय दुसरं काय करणार आहे महाराज? रात्रंदिवस शेतामध्ये कष्ट करायचे, कायसाठी? देवासाठी का पैशासाठी? बोलत चला गड्यावर, लाजू नका. कायसाठी? पैशासाठी. हे नसल पटलं सोपं करून सांगतो, मी एवढ्या दुरून प्रवास करून तुमच्या गावाला कीर्तनाला आलो, देवासाठी का पैशासाठी? हा नाही, बोलत चला. असं मला काही वाईट वाटत नाही, त्याचं काय वाटणार आहे आता? आम्हाला कळू द्या आमच्या, नाही नाही, आम्हाला कळू द्या आमच्याविषयी तुमच्या मनात किती पाप आहे, हे तोंडावाटे बाहेर येऊ द्या, असं मनात नका ठेवू, बरोबर आहे का नाही? मनात नका ठेवू. ज्या लक्ष्मीसाठी तुम्ही प्रयत्न करताय, ज्या लक्ष्मीसाठी मीही प्रयत्न करतो, ती लक्ष्मी माझ्या पांडुरंगाची दासी. किती गोड प्रमाणे नाटक. पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला. मनातल्या मनात विचार, अन्न मान धन हे तो प्रारब्ध
अधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन,
ज्याच्या ज्याच्या प्रारब्धात ज्या त्या गोष्टी आहेत त्या भेटणारच आहे. इच्छा असो न तरी भेटणार आहे, नसले तरी.